नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर काल जसं की तुम्हाला सर्वांना मी सांगितलंच होतं की आता मी कमळगट्ट्याची माझी माळ तुटली होती, तर आता मी तिला ओवणार आहे नवीन पद्धतीने. तर तुम्ही बाहेर सुद्धा ओवायला देऊ शकता, घरातच केलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही बाहेर सुद्धा देऊ शकता, पण मी घरामध्ये करणार आहे. सो त्याच्यासाठी मी ही ना तंगूस घेऊन आलेलो आहे. हा तंगूस घेऊन आलोय मी. तर हा बऱ्यापैकी मला मोठा तंगूस मी विकत घेतलाय. तर हा जो तंगूस आहे या तंगूसमध्ये ओवणं, कारण नॉर्मल जर आपण धाग्यात ना कर अशी नॉर्मल जी आता माझी आधीची जी माळ होती, एक सेकंड मी तुम्हाला नीट दाखवतो, ती पण बघा. अरे बापरे, एक मनीच पडला. <laughs> बघा, हा आहे ना नॉर्मल साध्या धाग्यामध्येच ती ओवलेली आहे ही जी कमळगट्ट्याची माळ आहे. आणि आता ही टोटल मनी आहे त्याचे फॉर्टी नाईन मनी आहेत त्याच्यामध्ये, हे जे एवढी माळ आहे सो ही फॉर्टी नाईन मण्यांची माळ आहे. तर माझा सध्या विचार सुरू आहे की देवीला कसं ही माळ का ठेवतात, कारण देवीला आपल्या रोज श्रीयंत्रावरती कमळ किंवा माता लक्ष्मीला कमळ अर्पण करता येणार नाही, सो म्हणून आपण कमळगट्ट्याची माळ ठेवत असतो. तर दररोज काय काय लोक एकावन्न ठेवतात, काय काय एकशे आठ ठेवतात, पण मी ना अकरा मण्यांची माळ करणार आहे. कारण त्याचं कारण असं म्हणजे माझं देवघर जे आहे ते थोडं छोटं आहे आणि त्याच्यामध्ये मी पायऱ्या वाईज मध्ये देवघर म्हणजे पायऱ्या केल्यात आणि त्याच्यावरती मी देव ठेवले, म्हणून मला तेवढी जागा झाली आहे. सो त्याच्यानंतर जे मी श्रीयंत्र ठेवतो ते मी श्रीयंत्र नेहमी तांदळामध्ये ठेवतो, तांदळाच्या आसनामध्ये ठेवत असतो. तर म्हणून मला प्लेट पण जी खालची घ्यावी लागते ती बऱ्यापैकी मोठी घ्यावी लागते. तर माझी त्यामध्ये जागा तर ऑलमोस्ट वेस्टेड जाते. तर मी त्याच्यासाठी एक पितळेची प्लेट घेतली आहे, अजून ती माझ्या पितळेच्या सेटमध्येच आहे. तर ती मी घेतली होती आणि ती प्लेटचा अजून काही उपयोगच नाहीये. तर म्हटलं की ती पण आपण देवघरामध्ये त्यावरती श्रीयंत्र ठेवू आणि त्याच्यावरती अकरा मण्यांची आपण कमळगट्ट्याची माळ ठेवू. सो म्हणून मी अकरा मण्यांची कमळगट्ट्याची माळ बनवणार आहे. तर असं काही नाहीये की एक्कावन्न किंवा एकशे आठच ठेवली पाहिजे, थोडीफार विचारपूस करूनच हा निर्णय घेण्यात आलाय. कारण देवांची कुठलीही जेव्हा मी गोष्ट करतो किंवा काही देवांचं अदलाबदल मला करायची असेल किंवा देवांची आता ही मूर्तीचं माझं असं असं झालंय सो मला ती बदलायची आहे, तर पूर्ण त्या गोष्टीमध्ये खोलपर्यंत जाऊन त्या गोष्टीचा मी विचार करतो, कोणाकोणाला विचारतो आणि जेव्हा दोघा तिघा जणांचा एकच निर्णय येतो तेव्हाच मी ती गोष्ट करतो. कारण देवांची जेव्हा आपण गोष्ट करत असतो त्याला शंभर वेळा प्लस तरी विचार करावा लागतो. जेव्हा आपण देवांचा म्हणजे कर का विचार करावा लागतो, कारण म्हणजे बरोबर ती गोष्ट झाली पाहिजे. जर त्या गोष्टीमधून काय चुकीचं निर्माण होत असेल, नकारात्मक निर्माण होत असेल तर मग काय उपयोग ना ती गोष्ट करून. तर म्हणून जरा विचारपूस करायची, त्याच्यानंतरच आपण करायचं. आता मी अकरा मण्यांची माळ बनवली ना तर मला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे खूप मोठीही मला माळ घ्यावी लागणार नाही किंवा जास्त मोठी मला प्लेट घ्यावी लागणार नाही. मी छोटीशी धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी म्हणून ती प्लेट घेतली होती, पण आता मी त्याच प्लेटमध्ये करणार नाही. आता माझे एवढे बऱ्यापैकी मनी आहेत, प्लस हे आता हे फॉर्टी नाईन मनी आहेत. माझा सध्या विचार अजून सुरू आहे की आता लक्ष्मीची माझ्याकडे मूर्ती आहे ना, त्याच्यासाठी पण अशी छोटीशी एक माळ करीन कमळगट्ट्याची. सो माझा विचार सध्या आता सुरू आहे, तर बघू आता ते कसं काय होतंय काय होतंय. नाहीतर अकरा मण्यांची अत्यंत खूपच मला आता आता एवढे मण्यांची आहेत तर ती मला खूप छोटी वाटली तर मी एकावन्न सुद्धा करेन किंवा अकरा सुद्धा करेन. पण मी तुम्हाला सर्वांना एक ऑप्शन दिला की तुम्ही अकरा सुद्धा करू शकता, एकावन्न सुद्धा करू शकता आणि एकशे आठ सुद्धा करू शकता, तुमच्यावरती आहे. तर उद्या एकादशी आहे, एकादशीला कसं देवशयनी एकादशी अर्थात आषाढी एकादशी आहे उद्या. तर आषाढी एकादशीचं सिंपल कशी काय पूजा करायची, काय काय करायचं ते आता तुम्हाला सांगणार. तर आषाढी एकादशीची पूजेमध्ये ना जास्त काहीही आपल्याला करायचं नाहीये, एकदम सिंपल सोबर अशी आपल्याला पूजा मांडायची आहे. मांडणी करा किंवा तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. मांडणी केलीच पाहिजे असं काहीही नाही, तुम्ही देवघरामध्ये जरी केलात तरी सुद्धा चालेल. तर जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणी आईची मूर्ती असेल, विठ्ठल आणि रुक्मिणी आईची मूर्ती असेल तर तुम्ही ती नक्कीच आषाढी एकादशी सेलिब्रेट केलीच पाहिजे, साजरी केलीच पाहिजे. जर तुम्ही मूर्ती ठेवताय त्यांचे त्यांचे महत्वाचे दिवस जर तुम्ही सेलिब्रेट करत नाहीये, त्यांची पूजा त्या दिवशी तुम्ही करत नाही, तो उपयोग काय देवांचा आपल्या घरामध्ये असून किंवा त्या मूर्तीचा आपल्या घरामध्ये असून? असं देव आपल्यावरतीच नाराज होऊ शकतो ना. तर म्हणून त्यांच्या त्यांच्या दिवशी त्यांच्या त्यांच्या वारी त्यांची पूजा ही झालीच पाहिजे. दिस is so खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही. तर म्हणून आता कशी पूजा मांडायची ती तुम्हाला सांगतो. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा ज्याच्यावर तुम्ही मांडणार आहात, त्याच्या खालती छोटंसं स्वस्तिक काढायचं. आता सध्या कसं झालंय माहितीये का, देवघरासाठी आपण अशी अशी एक फळी असते, ती डिटॅचेबल असते, हवी तर आपण बाहेर काढायची नंतर आतमध्ये ठेवायची. त्याच्यावरती सुद्धा बहुतेक जण पूजा करतात. त्याच्यावरती पूजा करत असाल तरी पण तुम्ही स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावरती कपडा घालायचा, तसं केला तरी सुद्धा चालेल. मी सुद्धा तसंच करणार आहे, कारण माझं देवघर वरती आहे आणि मी तिथे पण असं एक नॉर्मल डिटॅचेबल फळी बस हे करून घेतली आहे. सो मी तिथेच पूजा मांडणार आहे.
गुरुपौर्णिमेची सुद्धा मी तिथे पूजा मांडणार आहे. तर म्हणून काय करायचं, त्याच्यावरती कपडा घालायचा, स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यानंतर त्यावर कपडा तुम्ही तुम्हाला जो लाल, हिरवा, पिवळा कुठल्याही रंगाचा चालेल तरी चालेल. विठोबाचं असं काही नाहीये की याच रंगाचा स्पेसिफिक पाहिजे असं अजिबात नाहीये. कुठल्याही रंगाचा, फक्त काळा रंग सोडून तुम्हाला वापरायचा आहे. त्याच्यानंतर एक तांदळाची रास करायची किंवा तांदळाची रास नाही केला तरी सुद्धा चालेल. सिंपल साधं ते ठेवून द्यायची, म्हणजे आपली मूर्ती आहे ती ठेवायची. अभिषेक मात्र करा बरं का, पंचामृताचा अभिषेक करा, खूप छान असा अभिषेक करा दोन्ही देवांवरती, म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणी दोन्ही देवां देवीवरती अभिषेक करायचा आणि त्याच्यानंतरच आपल्या मूर्ती ती स्थापन करायची त्या तांदळाच्या राशीवर. तांदळाची रास ठेवला तरी चालेल, नाही ठेवला तरी पण चालेल. त्याच्यानंतर त्यांना भरघोस अशी तुळशीची पानं अर्पण करायची. आत्ताच मार्केटला जा आणि तुळशीची पानं घेऊन या. तुळशीच्या पानांची आजच्या दिवशी काही कमी पडू देऊ नका. तर तुळशीची पानं अर्पण करायची. छान सफेद फुलं शक्यता मिळाली तुम्हाला सर्वांना तर सफेद फुलं अर्पण करा, किंवा वेगवेगळी कलर फुलं मिळाली तरी सुद्धा चालतील. तर अगदी अशा पद्धतीने सिंपल सोबर पूजा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य या सगळ्या गोष्टी त्यांच्या करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने सिंपल सोबर अशी पूजा करायची. तर ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्या घरात ऑब्व्हियसली बाळकृष्ण हा असणारच, का नसणार, बाळकृष्ण हा असणार. तर बाळकृष्णाच्या मूर्ती अगदी सेम पूजा करायची, फक्त विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती जागी आपल्याला बाळकृष्ण ठेवायचा. एवढी सिंपल आहे पूजा, काही त्याच्यामध्ये वर चढ असं काही नाहीये. तर आता मी मी सुद्धा जाणार आहे आता मार्केटमध्ये, काय काय मला घेऊन यायचंय, सामान थोडंसं ऑर्डर केलंय ते पण घेऊन यायचंय. आम्ही पिकअप पॉइंटला जातो डीमार्टला, सो घरी आम्ही ऑर्डर म्हणजे घरी होम डिलिव्हरी नाही घेत, आम्ही पिकअप पॉइंटला जातो. सो कारण आमच्या बिल्डिंगच्या खालतीच पुढे डीमार्ट आहे, सो आम्हाला काही त्या गोष्टीचं टेन्शन नाहीये. तर बघू आता ह्या माळेचं काय होतंय. तुमच्या सर्वांसोबत मी ब्लॉग नक्की शेअर करेन, याच व्हिडिओमध्ये करेन. बघू मला वेळ मिळाला तर ह्याच व्हिडिओमध्ये करेन, जर काय नॉर्मल होत असेल काही इथून तिथून तर मी याच व्हिडिओमध्ये करणार आहे. म्हणजे जास्त मोठा जर व्हिडिओ झाला तर ह्याच्यामध्ये ते होणार नाही, नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये, का उद्या एकादशी आहे ना, मग उद्या माता लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी मला खूप चांगला असा योग मिळालेला आहे आणि त्या गोष्टीची एक आठवण सुद्धा राहील की या या दिवशी माझी माळ तुटली होती आणि नंतर मग मी ती बनवून एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या श्री यंत्रावरती ठेवली. तर चलो आता पुढचं काय कसं ब्लॉग कंटिन्यू होतोय तो चला बघूया.
त्याच्यानंतर मग मी आता पूर्ण सामान सगळं घेतलेलं आहे, मम्मीचा शिलाईचा डब्बा वगैरे सगळं घेऊन आलो. त्याच्यानंतर मग आता मला विणायची होती ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. मला नंतर खरंच स्वतःला माहिती नव्हतं, म्हणून तुम्हाला मागाशी सांगितलं की पुढे व्लॉग कंटिन्यू होईल का की नाही होईल, या स्वतःवरतीच मला हे नव्हतं, बिलीव्ह नव्हतं, कारण मला खालती सुद्धा जायचं होतं, प्लस मग परत मला नंतर पुढे एक दोन कामं होती.
तर म्हटलं की मग पुढे कसा ब्लॉग कंटिन्यू होईल नाही होईल, सो म्हणून तसं तुम्हाला मी सांगितलं होतं. पण नंतर कसं देवाचंच असतं, देवाच्या कामामध्ये अजिबात म्हणजे हेच नाही होत आणि ते देव बरोबर काम करून घेतो. अगदी तसं झालं, माझ्या मनात काय आलं आणि मी सामान नंतर आणायला गेलो आणि त्याच्यानंतर मग मी पहिलं बसलो तो म्हणजे आपले कमळगट्ट्याची माळा बनवायला. तर मी तुम्हाला सांगितलं होतं हा मी तंगूस घेऊन आलो होतो, पण हा तंगूस अजिबात काहीच कामाचा नाहीये. खरंच मी तुम्हाला सांगतो, हा तंगूस तुम्ही यूज करू नका. ना त्याची अशी नीट घट्ट गाठ पण बसत ना, ते म्हणजे ओवलं तरी प्रॉब्लेमच आहे पुढे. म्हणून त्याच्यामध्ये हा मी नॉर्मल जो धागा असतो ना हार विणायचा तोच मी वापरलेला आहे. आणि ज्याची जेव्हा पहिली माझी कमळगट्ट्याची माळ विणलेली होती ती अशीच नॉर्मल धाग्यापासून विणलेली होती. सो म्हणून मग मी विचार केला की आपण तशा ह्याच्यातच विणू. नाहीतर मग मला मनिताने तो धागा ओवून म्हणजे ओवून वगैरे दिला डिटेल सुईमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी मी बनवणार होतो एकवीस मण्यांची कमळगट्ट्याची माळ. तर मला एकवीस मण्यांचीच कमळगट्ट्याची माळ बनवायची होती, कारण कसं आहे माहिती आहे तुम्ही अकरा एक अकरा मण्यांची मी बघितली पण ती प्रचंड छोटी वाटत होती. सो म्हणून मी अकरा मण्यांची घेतलेली नाही, म्हणून मी म्हणजे एकवीस मण्यांचीच कमळगट्ट्याची माळ करू म्हटलं. त्याच्यानंतर माझ्याकडे एक आहे छानशी पितळेची छोटीशी वाटी वाटी सॉरी प्लेट आहे माझ्याकडे, छान पितळेची. ती मी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी घेतली होती, पण त्याच्यामध्ये माझं कुंचन राहील सिक्क्यांवरती, तर अशा ह्याच्या हेतूने मी घेतली होती, या इंटेन्शननी मी घेतलं होतं. पण नंतर ते काय ते मला आवडलं नाही, म्हणजे त्यामध्ये सिक्के नीट बसत नव्हते. सो मग म्हणून मी काय केलं की ते काढून टाकलं आणि मग त्याच्यानंतर कुंचन मी तसंच पैशांवरती असा ठेवायचो, मग त्याच्या खालती मी प्लेट नाही ठेवायचो. तर मग ती प्लेट अशीच पडून होती. तर म्हटलं की मग देवघरामध्ये मी श्रीयंत्र स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवायचो. मग त्याच्यापेक्षा म्हटलं की आपण माझ्याकडे पितळेची ती छोटी प्लेट आहे, मग आपण कमळगट्ट्याची माळ बनवतोय ती पण आपण जरा छोटी साईजची बनवूया, म्हणजे त्या पितळेच्या छोट्या प्लेटीचा वापर सुद्धा होईल आणि एकदम म्हणजे छान पण दिसेल. छोटीसं सोबर माझं माझं यंत्र पण छोटंसंच आहे. तो आता तुम्ही बघू शकता माझं एवढा सगळा पसारा करून मी ती फक्त एकवीस मण्यांची कमळगट्ट्याची माळ बनवली. त्यातले काय काय मणी खराब होते तर काय काय चांगले होते. तर ही आहे एक्कावन्न मण्यांची माळ, म्हणजे ती फोर्टी नाईन मध्ये होती. तर ती मग एकदा मी बनवेल. मग आता माझा सुद्धा प्लॅन सुरू आहे की लक्ष्मी मातेसाठी असं काहीतरी करू. तर बघा आता अगदी अशा पद्धतीने छान मस्त सोबर अशी एकवीस मण्यांची माझी माळ तयार झालेली आहे. तर उद्या एका आता आषाढी एकादशी आहे ना, तर उद्या याची मी स्थापना करणार आहे डिटेल छान माता लक्ष्मीवरती म्हणजे श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी. तर उद्याची डिटेल मी स्थापना करणार आहे आषाढी एकादशी दिवशी. तर जर तुम्हाला याच्यामध्ये काय अजून समजलं नसेल कमळगट्ट्याच्या माळेबद्दल, तुटल्यावर काय करायचं कसं काय, तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला मी नक्की देईन. आणि मी प्रत्येक कमेंट्सना उत्तर देत असतो, असं नाही की कुठल्या कमेंटला मी उत्तर देत नाही. चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.